परमार्थ म्हणजे काय हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो. परमार्थांचे जर काही मर्म असेल तर आस्तिक सोडून प्रपंच करणे हे होय. प्रपंच हा परमार्थांच्या आडकाठी नक्की आडकाठीसाठी नक्कीच नसतो, तो म परमार्थांसाठीच असतो हे पक्के लक्षात ठेवावे. ज्याने आपल्याला प्रपंच दिला त्याचाच तो आहे असे समजून वागले म्हणजे आपल्याला त्याबाबत सुख दुःख कधी बाधत नसते. हे साधण्यासाठी गुरुमुखाने दिलेले प्रत्यक्ष परमात्मांचे नाम आपण प्रत्येकाने घेत राहावे, ही गोष्ट मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहो. दुकान कशाचीही असेल तरी शेवटी फायदा किती होतो याला सर्वात जास्त महत्त्व असते. तसे प्रपंचात कमी जास्त काय आहे याला परमार्थांत महत्त्व नसून मनुष्याची वृत्ती भगवंतांकडे किती लागली याला सर्वात जास्त महत्त्व आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्तांनो, आम्ही पाठवलेला आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल तर जितकाही तुमच्याकडे किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐकावा. भाग्यवान ठराल. मनामध्ये किंतु परंतु नक्कीच न ठेवता नामस्मरण करावे. अनेक गुणांनी समजलेला आमचं शरीर जर जळून राख होणार तर मग त्या शरीराचे इतके लाड का करा. नक्कीच लक्षात घ्या, मनामध्ये उठणारे हे विचार देखील जर नाश पावणारे असतील तर त्या विचारांचा बोजा आपण आपल्या बुद्धीला गंज लावण्यासाठी का लावावा? मी जे करतोय ते नक्कीच योग्य की अयोग्य, अयोग्य प्रत्यक्ष हा पेचाच नको. म्हणून सर्व सद्गुरू स्वाधीन करा. नामस्मरण हे कोणाचेही केले तरी गुरुत्वाकडे प्रत्यक्ष जाणार असते. स्वतःचे अस्तित्व हे फक्त नामच आहे, बाकी सर्व व्यर्थ समजून जाणाऱ्या विचारांना बाहेरील वाट दाखवून अंतर्मनात सद्गुरूंनी दिलेले नाम जप करीत राहा व ध्यानास प्रत्यक्ष प्रत्येकाने बसावे. हे प्रत्येकासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. एखाद्या काळी जर मनुष्याच्या जीवनामध्ये आवाक्या बाहेरच्या गोष्टी झाल्या की प्रत्यक्ष मनुष्य म्हणतो हे भगवंतांनी केलं, पण जर कोणी विचारलं भाजी कोणी केली तर पटकन मी केली असं म्हणून जातो. आज देह नक्की देहतादात्म्य एवढं आहे, परंतु त्यातही प्रत्यक्ष भगवंतांनी सांगून ठेवले की हरकत नाही या देहाकडून प्रपंच कर, पण निदान तुम्ही प्रत्येक गोष्ट करून घेताच याचीच प्रत्यक्ष आणि प्रत्येकाने आठवण ठेवावी. प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे, भगवंत प्रत्येक वेळी आयुष्यात ज्या ज्या गोष्टी आपल्या करत असतात ते योग्यच करत असतात.
पण एखाद्या वेळी जर वाईट वेळ आपल्यावरती आली तर नक्कीच ती वाईट वेळ म्हणजे फक्त ते दुःखच घेऊन आलेली नसते, तर त्यासोबत नक्कीच आणि निश्चिंत स्वरूपात सुख सोबत घेऊन आलेली असते. म्हणून किती जास्त अडचणी असल्या तर प्रेमळ भक्ता तू माझे नाम घे, जो नामात राहील आम्ही त्याच्या प्रत्येक कामात राहील असे परमेश्वर नक्की सांगत असतात. प्रत्येकांच्या प्रारब्धानुसार त्यांना बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्या लागत असतात. सत्पुरुष होता होईल त्या ढवळाढवळ करीत प्रत्यक्ष नसतात, फक्त व्यक्तींच्या कल्याणाकरिताच जर जरूर असेल तर सत्पुरुष त्या ढवळाढवळ करत असतात. हेच भगवंतांच्या दास्यात जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीत खोटेच नाही, हे देखील तितक्याच पद्धतीने खरे. प्रत्येक मनुष्याला वासनेने जन्म येत असतो तर कर्माने नसतो, म्हणूनच कर्म टाळायचे नसते, त्या मागची वासना टाळावी लागते. वासना ही दुसऱ्या कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण भगवंतांजवळ वास ठेवला तर ती नष्ट होऊन जाते. आपल्याला जे मागायचे असते ना ते भगवंताजवळ आपण मागावे, त्याने ते नाही जरी दिले तर ते न देणेच आपल्या हिताचे आहे अशी बुद्धी उत्पन्न होईल, त्यानेच प्रत्यक्ष वासना मरेल. कोणाचीही वाईट चिंतू नये, दुसऱ्याचे हित करावे, हित चिंतावे. उत्तम हित नामा वाचून अन्य कशाती नसते, ही गोष्ट प्रत्यक्ष तू लक्षात ठेव. म्हणून अखंड भगवंत नाम जपणे हे नक्कीच संत संगतच असते. सद्विचार ही एक संत संगत प्रत्यक्ष आहे. सदोदित नक्कीच भगवन नामस्मरण करणे आणि संत सज्जन व सद्गुरू यांच्याविषयी पूज्यभाव ठेवणे या गोष्टी आचरणात आणणे हाच खरा परमार्थ असतो. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक वेळी तुझ्या जर जीवनामध्ये दुःख येत असतील तर अजिबात घाबरू नको, कारण प्रत्यक्ष तुझ्या जीवनामध्ये येणारे दुःख हे देखील कोणत्या ना कोणत्या कारणाने येत आहेत. तू याची नेहमी जाणीव ठेव, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्कसमध्ये वाघ, सिंह, घोडे, हत्ती जे काय प्राणी असतील ते खेळ खेळत असतात. घोडा कसा सुंदर नाचतो असे प्रत्येकजण म्हणतो, पण त्या घोड्याचे, त्या वाघाचे व त्या सिंहाचे लक्ष आतमध्ये चाबूक उगवणारा जो मनुष्य असतो ना त्याच्याकडे असते. प्रेक्षक काय म्हणतील ते तो प्राणी नेहमी पाहत नाही की नक्कीच, आणि आपण काय करतो, भगवंत काय म्हणेल हे प्रत्यक्ष पाहत नसतो. जग काय म्हणेल हे प्रत्यक्ष आपण पाहतो. आज आम्हाला नाना तऱ्हेचे उद्योग करावे लागतात. प्रपंच म्हटला म्हणजे किती गोष्टी कराव्या लागतात. त्या सगळ्या करीत असताना भगवंतांचे स्मरण ठेवून करणे हे आपले कर्तव्य असते. हे कशाने होईल तर अत्यंत प्रेमाने होईलच. ही गोष्ट तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे.
भगवंत म्हणतात, नासलेल्या दुधातून पण अनेक चविष्ट पदार्थ बनवता येत असतात. या गोष्टी तू गोष्टीची तू जाणीव ठेव. गरज असते ते फक्त दूध नासेल या नक्की निराशेतून बाहेर पडण्याची आणि थोड्याशा कल्पनेची. नक्कीच जीवनी असंच असते. या गोष्टीकडे तू जर लक्ष दिले तर नक्कीच लक्षात घे, आलेल्या प्रत्येक संकटात दडलेली संधी शोध, बाकी प्रत्येक प्रश्न तुझे तिथेच तुला मिळून जातील. म्हणून कितीही जास्त संकटे आली तर त्या संकटांनी त्यांच्यासोबत भरभरून सुख आणलेले असते. या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला कशाचीही भीती नसते. हीच खरी पद्धत आहे असामान्य माणसाची आणि हे लक्षण आहेत. ही गोष्ट देखील तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे. स्वतः भरारी घेता येत नसते आणि आपल्या माणसांना छोटं करून कधी स्वतः मोठा मोठं प्रत्यक्ष होता येत नसतं, हे देखील तितकंच खरे. भगवंत मी मागत राहील, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं मला वचन द्या, तुम्ही कधीही सोडणार नाही या बाळाची साथ आणि कधीच काढणार नाही या डोक्यावरचे नक्कीच हात. आजकाल सत्य पटवायलाच घाम फुटत असतो बरं का. असत्य सहज पटतं, कारण त्याला शब्दांत तिखट मीठ लावलेलं असतं, हे देखील तितकंच खरे. कमजोर कोण नसतो, परिस्थिती एखाद्याला मजबूत होऊ देत नसते, हेच खरे सत्य. कधी कधी समोरच्याला तुमची पुढची चाल सांगून पुढच्याला नेस्त नानू नक्कीच नेस्त नाबूत करण्या धमक पाहिजे तरच तुम्ही को काही लोकांच्या मेंदूत फिट्ट व्हाल, हे देखील खरे. सामान्य माणसाला कोणाची ओळख सांगा सांगता येत नसते आणि जेमतेम पैसा प्रत्यक्ष असतो, त्यामुळे धाडस करता येत नसते. मग पुर प्रत्यक्ष मूग गिळून बसण्याशिवाय पर्याय राहत नसतो, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, कोणाची गरिबी बघू नका, कारण गरिबाच्या घरी जितका प्रत्यक्ष मान मिळत असतो तेवढा मान तुम्हाला श्रीमंत त्याच्या घरी कधीच मिळणार नाही, हे अटल सत्य. म्हणून जीवनामध्ये नेहमी सल्ल्याची गरज अस नसते, तर कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणार घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते, हे देखील खरे. प्रामाणिक माणसाला लोकांच्या वागण्यातला बदल लगेच लक्षात येत असतो, या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्य समजून घ्यायचे असेल तर मागे वळून बघ, नक्कीच आयुष्य जगायचंच असेल तर तू पुढे बघ, कारण मागे वळशील तर तुला घडलेल्या तुझ्या जीवनातील वाईट घटना घडतील, पण चांगल्या घटना ज्या काही तुझ्या जीवनात घडलेल्या आहेत तो मात्र माणूस एका क्षणामध्येच नक्कीच विसरून जातो. पण जीवनामध्ये पुढील काळात जे काय घडणार आहे ते प्रत्यक्ष तुम्ही त्याचा विचार करू नका. श्रीकृष्णांनी तर सांगून टाकलेलं आहे की मनुष्याचे जीवन ना भविष्य काळात असते ना भूतकाळात, तर नक्कीच वर्तमान काळामध्ये जे काही सध्या होत आहे तेच मनुष्याचे खरे जीवन आहे. म्हणून तुम्ही वर्तमान काळामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि नेहमी संघर्ष करा. आणि सर्वात श्रेष्ठ गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्याही स्थळी आणि कोणत्याही ठिकाणी भगवंतांचे नामस्मरण करा, हे तुमच्यासाठी कधीही चांगले. तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्वांना सुख समृद्धी व ऐश्वर शांती आरोग्य लाभो हीच आम्ही भगवंतांच्या चरणी आज प्रार्थना करतो. एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात घ्या, जीवनात किती अडचणी आल्या तरी तुम्ही त्या अडचणींना कधी भिवू नका. कारण भगवंत सांगतात, जेवढ्या जास्त अडचणी येतील त्यापेक्षा जास्त तुझ्या आयुष्यामध्ये सुख देखील येणार आहे. फक्त तू संयम ठेव आणि पुढे तुझं पाऊल टाकत चल, आम्ही नक्कीच तुझ्या सोबत आहो. ही गोष्ट भगवंतांनी प्रत्येक संदेशामध्ये आपल्याला सांगितलेली आहे, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. किती जास्त अडचणी आल्या तरी तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांचे नेहमी नक्कीच नामस्मरण करा. नक्कीच जीवनातील वेदना कमी करायच्याच असतील तर तीन गोष्टी तुम्ही शिकल्या पाहिजे. काही आपलं नाही, काही आपलं नव्हतं आणि काही आपलं राहणार नाही. सध्या जे काही आपण जीवन जगत आहोत, आपला मृत्यू झाल्यानंतर सर्व काही इथेच टाकून जायचं आहे. घेऊन एकच गोष्ट माणसाला जायची असते, ती म्हणजे त्यांनी केलेली चांगले किंवा वाईट कर्म. म्हणून तुम्ही करायचेच असतील तर चांगले कर्म करा, नक्कीच आयुष्यात पश्चाताप कधीच होणार नाही. हे देखील खरे. धावपळीच्या या जीवनात कुणी कुणाची आठवण काढत नसते, पण मला मात्र प्रत्यक्ष भगवंतांची आठवण काढायला आवडते. हे ज्याने म्हटलं त्याचे मात्र जीवन प्रत्यक्ष आनंदी झालं, हे देखील तितक्या पद्धतीचे नक्की सत्य आहे. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, आयुष्यात सुख दुःख हे येतच असतात. परमेश्वरांनी माणसाला जसं सुख निर्माण नक्कीच केलं आहे, नक्कीच जसं दुःखी निर्माण केलं आहे. आपण ते स्वीकारलं पाहिजे. दुःखाने खचून जाता कामा नये, तर दुःखामध्ये उलट माणसाने संघर्ष केला पाहिजे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. कधी कधी जखमेवर मीठ चोळणं जाणं नक्कीच गरजेचं असतं बरं का. त्याने जखम बरी व्हायला भरपूर जास्त मदत होते. मनातल्या रागीट विचाराने तुम्हाला काही साध्य करता येणार नाही. योग्य विचारसरणी आणि गोड बोलल्याने जीवनात खूप काही साध्य करता येते, हे मात्र खरं आणि अंतिम सत्य आहे. म्हणून नक्की तुमच्या मनामध्ये जर रागीट विचार असतील तर नक्कीच तुम्ही तुमचा रागीट विचार आत्ताच पूर्णत्व नष्ट करा, अन्यथा तो रागीट विचार तुम्हाला पूर्णत्व नक्कीच नष्ट करून टाकेल, हे मात्र खरे. तुला एक गुरुमंत्र देतो. जेव्हा गुरु काही करत नसतो तेव्हा तो पुढे काय होणार नक्की यांचा विचार करत असतो बरं. या गोष्टीची तू जाणीव ठेव. देव दिसे ठाई ठाई, भक्तीन भक्ता पायी, सुखालाही आला याओ आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. श्री संत सद्गुरू बाळू मामा म्हणजे नक्कीच लक्षात घ्या, तुम्ही जर जीवनामध्ये या नामाचा नक्कीच जप केला तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख आणि तुमच्या आयुष्यामध्ये असलेले प्रत्येक संकटे एका क्षणामध्ये संपून जातील ही माणसांची विचार करण्याची पद्धत चुकीची आहे. पण भगवंतांचे नामस्मरण केले तर तुमच्या नक्कीच समोर ढीगभर पैशाचा बंडल पडेल, ढीगभर पैसे तुमच्यासमोर येतील, हे नक्कीच माणसाची चुकीची अपेक्षा आहे. तर भगवंतांचे नामस्मरण केल्यानंतर जे दुःख तुमच्या आयुष्यामध्ये आलेले आहेत, जे संकट तुमच्या आयुष्यामध्ये आहे, त्या संकटांचे रूपांतर मात्र सुखामध्ये परमेश्वर नक्कीच करतात. आणि ज्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करत आहात तुमच्या त्या प्रत्येक प्रयत्नांना भरपूर जास्त प्रमाणात चांगला प्रतिसाद देण्याचं परमेश्वर करत असतात. म्हणून तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने नामस्मरण करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही गुरुच्या सहवासात राहिला तर संत सज्जनांच्या सहवासात राहिला, चांगली कर्म केली तर भविष्य बदल नक्की बदललं जाऊ शकतं. कारण तुमची कर्माचं तुमचं भविष्य ठरवत असतात. ही गोष्ट देखील खरे. तुमचं भविष्य तुमच्या या जन्माच्या कर्मावर अवलंबून असतं. सगळ्यात शेवटी कर्माचा हिशोब होतो, त्यावर पुढचा जन्म ठरत असतो. म्हणून तुम्ही कर्म चांगले करा, नक्कीच तुमचे प्रत्यक्ष नक्कीच नशीब चांगले होऊन जातील, हे देखील खरे. संधी शोधावी पण चांगुलपणाची बरं का. सतत नकारात्मक नजरेने जगाकडे कधीच पाहू नये. आंखें खोलो, हर एक के पास सब कुछ नहीं होता. दुनिया खूबसूरत तो बहुत है, बस देखने का नजरिया चाहिए. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही तुमची दृष्टी न बदलता तुमचा दृष्टिकोन बदला. जशी तुमची दृष्टिकोन असेल तशी तुम्हाला ही सृष्टी दिसेल. म्हणून तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, जितकं जास्त तुम्ही सकारात्मक राहाल त्यापेक्षा जास्त तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी कमी होतील आणि प्रत्येक अशक्य गोष्टी देखील शक्य होऊन जातील. एव एवढं मात्र नक्कीच खरे. जीवनातील आव्हाने तुम्हाला अगदी मजबूत बनवत असतात, ती तुमच्या आत्मबलाची परीक्षा घेत असतात. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर तुम्ही स्वतःला नशीबवान समजा, कारण भगवंत संघर्ष करण्याची संधी नेहमी त्यांनाच देतो ज्याच्यात ती सहन करण्याची देखील क्षमता असते. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, हे शब्द तुम्ही ऐकलाच असाल. आणि म्हणूनच भक्त परिपूर्ण होण्याकरिता परीक्षा आवश्यक असते. परीक्षेच्या काळात त्यांची नक्की निष्ठा टिकते का हे पाहण्यासाठीच भगवंत प्रत्येक भक्तांची सर्वप्रथम परीक्षा घेत असतात. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जितकं जास्त तुम्ही भगवंतांचे नाम घ्याल आणि जितकं जास्त तुम्ही संकटकाळी नक्कीच एकच विचार कराल की आपले हेही संकटे जातील आणि सुखाचे दिवस येतील. जर तुम्ही सकारात्मक असे विचार कराल तर नक्कीच येणाऱ्या काळात भरभरून सुख तुम्हाला हे परमेश्वर देतील, हे मात्र खरे. बेलगाडीतून बैलगाडीतून प्रवासाला जाताना ज्याप्रमाणे आपल्याला आजूबाजूला असंख्य गोष्टी दिसत असतात ना, त्या आपल्या जवळून मागे जातात, त्याचप्रमाणे मनातल्या विकाराने कडे पहा व नक्कीच व त्यांना मागे जाऊ द्या. गुरुचरित्राच्या अध्याय प्रवासातून आपण हे शिकून जातो. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, अति आनंद असताना किंवा अति दुःखी असताना कुठलेही निर्णय तुम्ही घेऊ नका, कारण दोन्ही परिस्थितीमध्ये तुम्ही योग्य निर्णय अजिबात घेऊ शकत नसता. हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. निर्णय घ्यायचाच असेल तर अगदी शांत मन असताना घ्या. जेव्हा तुमचे मन शांत होईल तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीचा निर्णय घ्या आणि जितके जास्त सुख येईल त्यापेक्षा जास्त दुःख देखील येऊ शकते. म्हणून तुम्हाला प्रत्येक आळी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. भगवंत सांगतात, पैशाचा साठा कमवण्यापेक्षा तू प्रत्यक्ष तुझ्या कर्माचा साठा कमव, हे तुझ्यासाठी कधीही चांगली गोष्ट आहे. सूर्य उगवला की कळतं पूर्व दिशा नक्कीच आहे, पण समोरच्या बाजूला पाहिलं की पश्चिम दिशा. सूर्याकडे तोंड करून उभा राहिलं की मग मात्र डाव्या बाजूला उत्तर आणि उजवीकडे दक्षिण दिशा म्हणून प्रत्यक्ष तुम्हाला सूर्य बनायचे असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. कधी कधी आयुष्यात अशा क्षण येईल जेव्हा सगळे मार्ग बंद होतील आणि माणूस स्वतः पुढेचा मार्ग प्रत्यक्ष बनवतो आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात तो क्षण प्रत्यक्ष येईलच. या गोष्टीवर तुम्ही पूर्णत्व नक्कीच प्रत्येक वेळी विश्वास ठेवा. भगवंत सांगतात, मी जरी शरीरानं तुम्हाला दिसत नसलो ना तरी सदैव आम्ही तुमच्या पाठीशी राहीन. तुम्ही फक्त घाबरू नका. जो भक्त नित्य मनाने माझी भक्ती करील त्याचं मी सदैव रक्षण करील, सदैव त्यांच्या पाठीशी राहील. हा आम्हाला नक्कीच तुम्हाला प्रत्यक्ष आमचा आशीर्वाद आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. फुलं जिथे जिथे जातं त्याचा सुगंध तिथे तिथे त्यांच्या सोबत असतो. आम्ही देखील प्रेमळ भक्तांनो तुमच्या सोबत असू. जिथे जिथे तुम्ही जाल तिथे तिथे नेहमी आम्ही नक्कीच असू. या गोष्टीची तुम्ही नेहमी कल्पना करा. नक्कीच तुम्हाला कोण भेटणार आणि कोण नाही हे आम्ही ठरवणार. नक्कीच आम्ही प्रत्येकाचा हिशोब वेळेच्या वेळी करत असतो. याचा केलाय तुझाही नक्कीच होईल. या गोष्टीचा तुम्हाला नेहमी प्रत्यक्ष लक्षात ठेवायचे आहेत. भगवंत सांगतात, आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी कोसळून जायचं नसतं. एक गोष्ट लक्षात घ्या, भगवंत आपल्याला आपल्यामध्ये असलेले नक्की शस्त्र वापरत यायला हवी याची जाणीव करून प्रत्येक वेळी देत असतात. एक दिवस सगळ्या गोष्टी ठीक होऊन जातील. या गोष्टीवर देखील तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर नक्कीच धन्यवाद. पुढेही हा संदेश वेळ काढून नक्कीच ऐका.
जो माणूस स्वतःच्या चुकीला इतरांची चूक आहे असं म्हणत असतो आणि स्वतः बुद्धिमान आहे असं भासवतो तो महामूर्ख असतो बरं का. स्वतःची चूक स्वीकार आणि शहाणी व्हा हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. म्हणून लक्षात घ्या, चूक झाली तर प्रत्येकाला तुम्ही तुमची चूक झाली असे म्हणून परमेश्वरांसमोर नक्कीच म्हणा आणि चूक जर झाली नसेल तर तुमची चूक झाली नाही असं तुम्ही परमेश्वरांसमोर नक्कीच म्हणा. माणसांच्या इच्छा कधी पूर्ण होऊ शकत नसतात. इच्छा या नक्की बेलगाम प्रत्यक्ष घोड्या सारख्या असतात और मुखी प्रत्यक्ष मूर्खी उस पर स्वार होता है, गिरता है सरपट जातो. प्रत्यक्ष निरकुश इच्छा असणाऱ्या माणसांचे हाल होतात, पण तुम्हाला हे कळत नाही. तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या आमच्यावर प्रत्यक्ष टाकून देता. ज्या हक्काने तुम्ही आमच्यावर जबाबदारी प्रत्यक्ष टाकत असता ते आम्हाला आवडत असतं. अरे यातूनच तुमचा आमच्याकडे येण्याचा आणि आमचं होण्याचा आम्ही होण्याचा मार्ग मोकळा होत असतो. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. मित्रांनो, परमेश्वर नेहमी सांगत असतात, जेवढं जास्त तुला सुख मिळवायचं आहे तू त्यापेक्षा जास्त संकटांचा सामना नक्कीच करून जा. हे तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण लक्षात घ्या, दुःख आयुष्यामध्ये येत असताना हे एकटं कधीच येत नसतं, तर त्याच्यासोबत तो सुखालाही घेऊन येत असतं. पण नक्कीच ते सुख आपल्या आयुष्यात तेव्हाच प्रवेश करत असतं जेव्हा त्या सुखाचा नक्कीच काळ येत असतो आणि दुःखाचा काळ संपत असतो. म्हणून तुम्ही दुःखांना नक्कीच संपवण्याचा प्रयत्न करा, त्यांचा पराभव करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही त्या दुःखांना न भेता त्या दुःखांचा अंत तुम्ही करा, हे तुमच्यासाठी चांगले. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारावर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की ते चेहरा एका क्षणात तेजस्वी होतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की मग मात्र चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर बनवत असतात. ही गोष्ट जर तुम्हाला समजलेली असेल तर तुम्ही समजून जावा, जसे तुमच्या मनातील भाव असतील तसेच तुम्हाला भगवंत तुमच्यासोबत असतील हे देखील खरे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्या, कारण असं म्हटलं जातं जगात अन्याय हा शांत लोकांवर होतो, हे देखील तितकंच खरे. कुठली समस्या अडचण आली की माणसानं पाण्याचा गुणधर्म आठवावा. कितीही कोणीही कसाही मार्ग अडवावा तरी पाणी आपला मार्ग कधी प्रत्यक्ष थांबवत नसतो, तो त्या मार्गाने नक्कीच जात असतो जिथून त्याला मार्ग मिळेल. उदाहरण घ्यायचंच असेल तर तुम्ही गंगेचं घ्या. गंगा नक्कीच तसे नदी ज्या पद्धतीने असते ती नदी प्रत्यक्ष प्रत्येक वाळी काळी वाहत पुढे जातच असते. किती अडचणी आल्या, कितीही पुढे नक्कीच गेल्यानंतर वाट जरी चुकली तरी ते शेवटी पाणी समुद्राला जाऊन मिळत असते. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही फक्त चालत राहा, कारण परमेश्वर प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये अडचणी आणत नसतात, तर अडचणी त्यांच्याच आयुष्यात आणत असतात ज्यांच्यामध्ये संघर्ष करण्याची प्रत्यक्ष हिंमत असते. हे देखील खरे. सुगंध देणारी अगरबत्ती संपली की मागे फक्त राख उरत असते, त्या राखेला परत कधीच सुगंध येत नाही, हे अटल सत्य. तसेच मनुष्य देहात जोपर्यंत जीव असतो तोपर्यंत छान जगा, कारण जीव खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर तुम्ही बनवा. ते म्हणजे भगवंतांच्या नामाने नक्कीच ते सुंदर बनून जाईल. मित्रांनो, आशेचे, निराशेचे व पराजयाचे अनेक नक्की असे प्रसंग येत असतात, पण निराधाराचा भक्कम पाया असलेली माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी असतात, हे मात्र खरे. कमी वयात माणूस समजदार प्रत्यक्ष असाच होत नसतो. काही लोकांना समजदार बनवतात तर काही नक्कीच काहींना परिस्थिती आणि समजदाराची प्रत्यक्ष भाषा तेच वापरत असतात ज्यांनी कमी वयात जास्त वाईट दिवस पाहिलेले असतात, हे देखील खरे. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होऊन जातं, मग तो मान असो किंवा प्रेम असो वा वेळ असो. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होत असते तीच माणसे आपली असतात. बाकी फक्त जग आहे असं तुम्ही समजून जावा. जेव्हा जेव्हा तुम्ही आनंदी आणि आनंदी मन स्थितीत शिजवाल तेव्हा तुमचे भोजन आपोआपच मधुर होईल. दुसरीकडे जर तुम्ही निराशा किंवा रागाच्या भावनांनी नक्की वेढलेले असाल तर तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी नक्कीच तुम्ही अन्नामध्ये त्या प्रमाणात स्वादिष्टपणा कधीच प्राप्त करू शकणार नाही. जो माणूस अन्न शिजवत असतो तो मुळात जे खात आहे त्या लोकांच्या वागणुकीची आणि विचारांना प्रत्यक्ष मोल्ड करत असतो. अशा प्रकारे आनंदी आणि आनंदी मानाने प्रत्यक्ष मनाने नेहमी स्वयंपाकघरात जाण्याची शिफारस केली जाते. केवळ आनंदी मन स्थितीत अन्न शिजवण्यामुळे आपण सकारात्मकतेचा प्रसार करू शकाल आणि प्रत्येक जेवण अधिक प्रत्यक्ष पौष्टिक बनवू शकाल, हे देखील खरे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जे कार्य तुम्ही आनंदाने करत असता आणि बिनलाजता करत असता तेच काम तुमचे यशस्वी तुम्हाला बनवत असते. जर तुम्ही तुमच्या मनामध्ये नकारात्मक भावना ठेवाल किंवा तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार ठेवाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकणार नाही, हे अटल सत्य आहे. म्हणून भगवंत सांगत असतात की माझ्या प्रेमळ भक्ता, तू लोकांचा विचार करू नको, कारण लक्षात घे, प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते. जेव्हा तू यशस्वी नसतो तेव्हा प्रत्येकजण तुला म्हणतील की तू काही करू शकणार नाहीस, पण जेव्हा तू यशस्वी होऊन जातील तेव्हा मात्र प्रत्येकजण तुला म्हणून जाईल की नक्कीच तू काही ना काही करून दाखवत नक्कीच प्रत्यक्ष दाखवला असता. हे आम्हाला प्रत्यक्ष माहिती प्रत्यक्ष होतं. अशा अनेको गोष्टी तुला सांगून जातील. म्हणून विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही स्वतःवरती ठेवा. हे तुमच्यासाठी प्रत्यक्ष चांगली गोष्ट आणि उत्तम गोष्ट आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, संगत ही भरपूर जास्त महत्त्वाची असते जीवन जगत असताना. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर नक्कीच बाबळीच्या काट्याने त्याचे संपूर्ण पाने एका क्षणात फाटून जातात. या उलट चंदनाच्या झाडाशेजारी जर लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे श्रीरामांच्या सहवासात नक्कीच श्री हनुमान धन्य झाले होते, तसेच श्रीकृष्णांच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाले होते. याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्यांचा एका क्षणामध्ये नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्याच्या विचारांचा व राहणीचा तसेच वागणीचा अंमल हा आपल्यावर नेहमी होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दुष दूषित होत असतात. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वां नक्कीच सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. मित्रांनो, हसणं कधी विसरू नका. जगणं फार सुंदर आहे. सतत आणि सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला कधी तोडू नका. सगळं काही मनासारखं होतं असं कधीच नसतं, पण जेव्हा तुमच्या मनासारखं झालेलं होतं ते दिवस मात्र तुम्ही कधीच विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत तुमच्यासोबत त्यांना तुम्ही कधीच सोडू नका. हे दिवस नक्कीच वाईट दिवस नक्कीच सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका आणि कायमस्वरूपी भगवंतांचे नामस्मरण करणं देखील विसरू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. जर पूर्ण संदेश ऐकलेला असाल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. भेटूया आपण पुढील एका संदेशाद्वारे.